विठ्ठलाच्या शासकीय महापूजेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी मेळावा, पर्यावरणाची वारी आदी कार्यक्रमांना हजेरी लावली. यावेळी शिंदे यांनी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, शेतकऱ्यांसाठीच्या योजनांचा प्रचार केला. तसेच पुढच्या वर्षी मीच मुख्यमंत्री राहणार की नाही यावरही भाष्य केले. यावरील सविस्तर माहितीसाठी पुढे पहा माझ्यासोबत Khabarkatta-लईभारी. खरं तर पर्यावरणाची वारी सगळ्यात भारी. पर्यावरण राहिले तर आपण राहू, त्यामुळे आपण पर्यावरण वाचवले पाहिजे. मागील 15 वर्षापासून ही पर्यावरणाची वारी सुरू आहे. यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरणीय बदल विभागाचे अभिनंदन करतो, असे शिंदे यावेळी म्हणाले. तसेच एक वारकरी एक झाड ही संकल्पना सुद्धा आहे. पुढील वर्षी पालखी मार्गावर आपण वृक्षारोपण करतोय. 20 लाख बांबूची रोपे आपण लावणार आहोत. बांबू किती उपयुक्त आहे हे तर आपणा सर्वांना लक्षात आलेच असेल. आपण फक्त कोणाला बांबू तो वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लावावा लागतो, माणसाला पण शेवटी बांबूच लागतो, अशा शब्दात शिंदेंनी राजकीय फटकेबाजी केली. तसेच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरेही यावेळी एकनाथ शिंदेंनी दिली. वारकऱ्यांसाठीच्या योजना महामंडळाबाबत माहिती दिली. तसेच पुढील वर्षी तुम्हीच मुख्यमंत्री म्हणून येणार का या प्रश्नावर पुढच्या वर्षी मी मुख्यमंत्री म्हणून यायचे की नाही हे विठुरायावर आणि जनता जनार्दनावर अवलंबून आहे, असे यावेळी शिंदे म्हणाले. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शन यासाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर 103 करोड रुपये मुख्यमंत्र्यांनी घोषित केले. भाविकांना मोठ्या प्रमाणात विठ्ठलरायाचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. वारकरी, शेतकरी, कष्टकरी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे आणि आनंदाचे दिवस यावे यासाठी विठुरायाला मुख्यमंत्र्यांनी साकडं सुद्धा घातलं. पुढे एकनाथ शिंदे म्हणाले की वारी हा आनंदाचा दिवस आहे. सलग तिसऱ्यांदा मला देवाची पूजा करण्याचा मान मला मिळाला आहे. ही केवळ पांडुरंगाची कृपा आहे. मागील वर्षापेक्षा वारकऱ्यांची संख्या ही 30% अधिक वाढलेली आहे. अनेक योजना आता आपण नागरिकांना दिल्या आहेत. पांडुरंगाच्या आशीर्वादानेच हे सरकार आपला कारभार करत आहे. मंदिर समितीने केलेल्या मागण्याबाबत सुद्धा सकारात्मक निर्णय घेणार आहोत. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Khabarkatta-लईभारी.